ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Pune जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. वैष्णवी हगवणे यांच्या अंगावर एकूण 29 जखमा आढळल्या आहेत. त्यातील 15 जखमा या मृत्यूपूर्वी 24 तासांच्या आत झाल्या आहेत. त्यामुळे मृत्यू झालेल्या दिवशी ही वैष्णवी यांना मारहाण झाल्याचं स्पष्ट झालं आहे. शवविच्छेदन अहवालातून ही माहिती मिळाली होती. पोलिसांनी ही माहिती न्यायालयात दिली. वैष्णवीचा पती, सासू, ननंदेच्या पोलीस कोठडीतील मुक्काम वाढवला आहे. या सर्वांची पोलीस कोठडी 28 मेपर्यंत वाढवण्यात आली आहे. पुणे येथील न्यायालयातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VP Khandare यांच्या कोर्टात वैष्णवी यांचे पती, ननंद आणि सासूच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी पोलिसांनी केली. त्यासाठी युक्तिवाद करताना मृत्यूच्या दिवशीही त्यांचा कसा छळ झाला होता ते मांडले. न्यायालयाने दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकला. त्यानंतर वैष्णवीचा पती, सासू आणि ननंद यांची कोठडी 28 जूनपर्यंत वाढवली. वैष्णवी यांच्या मुलाचा ताबा घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना पिस्तुलाचा धाक दाखवत धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेला आरोपी निलेश चव्हाण हा अद्याप फरार आहे. पुणे पोलीस त्याचा शोध घेतात. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाले होते. त्यांना शनिवारी अटक करण्यात आली. या फरार असल्याच्या काळात त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या 5 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यात कर्नाटकातील माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील याचाही समावेश आहे. तसेच मावळमधील फार्म हाऊसचे मालक बंडू फाटक, सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथील राहुल जाधव, अमोल जाधव, तळेगाव दाभाडे येथील मोहन भेगडे या चौघांचा समावेश आहे. वैष्णवी हिचा हुंडासाठी छळ होत होता. लग्नात तिच्या वडिलांनी फॉर्च्युनर गाडी, 51 तोळे सोनं आणि इतर साहित्य दिलं होतं. त्यानंतर जमीन घेण्यासाठी 2 कोटींची मागणी वैष्णवीच्या माहेरच्या कुटुंबियांकडून करण्यात येत होती.